नमस्कार मंडळी, आज खूप दिवसांनी लाँग व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवूया मुगाच्या डाळीचा ढोकळा आणि तो पण तिप्पट फुललेला, अगदी सोप्या आणि नवीन पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवला ना, तुमचा ढोकळा कधीच फसणार नाही, तो फुलेल आणि हलका पण होईल. त्यासाठी आपल्याला काय करायचं, एक वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाववाटीपेक्षा पण कमी तांदूळ आणि उडदाची डाळ घ्यायची, कारण मुगाची डाळ चवीला थोडी उग्र असते ना, म्हणून. मग काय करायचं, या सगळं मिश्रण चार ते पाच तास छानपैकी पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. चार ते पाच तास झाल्यावर ते मिक्सरमधून वाटून घ्यायचं. वाटताना याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दही टाकायचं. दही थोडं आंबट नसायला हवं. मग हे वाटून झाल्यावर एका भांड्यात ओतून घ्यायचं आणि छानपैकी फेटून घ्यायचं. अगदी त्याला बुडबुडे येईपर्यंत फेटायचं. मग झाकून ठेवायचं. आठ ते नऊ तास याला बाजूला ठेवून द्यायचं किंवा तुम्ही पूर्ण रात्रभर पण ठेवू शकता. सकाळी हे मिश्रण एकदम छान फुलून येतं, हलकं होतं आणि अगदी इडली बॅटरसारखं एकदम छान फर्मंट होतं. आता हे फर्मंट झालेलं बॅटर याच्यामध्ये थोडीशी हळद, हिंग, मीठ, थोडीशी साखर आणि इनो घालून याला छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यावर आपला ढोकळ्याचा टीन घ्यायचा, त्याला थोडं तेल लावून हे मिश्रण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. मग हा हे मिश्रण स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायचं. पंचवीस ते तीस मिनटं स्टीम करून घ्यायचं. स्टीम झाल्यावर ढोकळा थोडा थंड झाला की तुम्हाला दिसेलच या पद्धतीने किती छान तो हलका आणि फुललेला आहे. ढोकळा तयार होत असताना मी एका बाजूला फोडणी करून घेतली होती. त्यासाठी फोडणीच्या भांड्यामध्ये थोडं तेल घातलं, मोहरी घातली, जिरं घातलं, कढीपत्ता घातला, मीठ घातलं आणि हे तेल थोडं थंड झाल्यावर त्यात पाणी घातलं आणि साखर घालून छानपैकी मिक्स करून घेतलं. आता तयार झालेला ढोकळा छान कापून घ्यायचा आणि त्याच्यावर ही फोडणी घालून घ्यायची. तेव्हा तुम्ही पण असा ढोकळा करून बघा आणि हो, कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि अशाच झटपट रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.